नमस्कार, आपण पाहत आहात gramvikas ई सेवा channel. आपले gramvikas ई सेवा चॅनलतर्फे सहर्ष स्वागत आहे. आजचा विषय आपण बघणार आहोत, चर्चा करा असा शेरा नोंदविलेल्या धारिकेवर चर्चा करून घेण्यासंदर्भातील कारवाईबाबत. हा शासन निर्णय आहे महाराष्ट्र शासन सामान्य प्रशासन विभाग, शासन परिपत्रक क्रमांक संकीर्ण 1006/प्रक्र 55/18 रवका, मंत्रालय मुंबई, दिनांक 19 ऑगस्ट 2006. परिपत्रक. आपण हे परिपत्रक सविस्तर बघणार आहोत. मंत्रालयातील प्रलंबित धारिकांवरील झालेल्या कारवाईचा सर्वसाधारण आढावा घेतला असता असे दिसून आले की धारिका बराच काळ निर्णयाअभावी प्रलंबित असणाऱ्या अनेक कारणांपैकी एक कारण हे धारिकेवर चर्चा असा शेरा संबंधित अधिकाऱ्याकडून नोंदवला गेल्यानंतर संबंधितांमधील समन्वयाअभावी ही चर्चा वेळेत होऊ शकली नाही व परिणामी अशी प्रकरणे निर्णयाअभावी केवळ समन्वयाच्या अभावामुळे प्रलंबित राहिलीत. एखाद्या प्रकरणी वैयक्तिक व मौखिक चर्चा करणे आवश्यकच असेल तर याबाबत कोणत्या कार्यपद्धतीचे अनुसरण करण्यात यावे याबाबतीत सुस्पष्ट सूचना कार्यालयीन कार्यपद्धती नियमपुस्तिकेतील प्रकरण 4 मध्ये देण्यात आलेल्या आहेत. मात्र वरील सूचनांचे अनुपालन होत नसल्याचे शासनाच्या निदर्शनास आले आहे. नंबर 2 चा मुद्दा आहे महाराष्ट्र शासकीय कर्मचाऱ्यांचे बदल्यांचे विनिमय आणि शासकीय कर्तव्ये पार पाडताना होणाऱ्या विलंबास प्रतिबंध अधिनियम 2005 मधील कलम 10(1) नुसार धारिका निकाली काढण्यासाठी वेळापत्रक निर्धारित केले गेले असल्यामुळे या वेळापत्रकानुसार फायली निकाली काढण्याचे कायदेशीर बंधन आता कर्मचाऱ्यावर आले आहे. सदरील अधिनियमातील कलम 10(2) व 3 मधील तरतुदीनुसार जाणून बुजून किंवा हेतुपुरस्सर विलंब लावणे किंवा दुर्लक्ष करणे ही अशा शासकीय कर्मचाऱ्यांच्या कर्तव्य पालनातील कसूर ठरते आणि अशा कसूरवार कर्मचाऱ्याच्या विरोधात महाराष्ट्र नागरिक सेवा शिस्त व अपील नियम 1979 नुसार कारवाई करण्याची तरतूद करण्यात आलेली आहे. त्यामुळे आवश्यकता नसताना चर्चा करा असा शेरा देऊन धारिका परत पाठवणे ही बाब हेतुपुरस्सर विलंब लावणे किंवा दुर्लक्ष करणे या कायद्यातील शब्दामध्ये अंतर्भूत होऊ शकते.
त्यामुळे एखाद्या धारिकेवर चर्चा करणे आवश्यक असेल तरच तसा शेरा नोंदवून व ती चर्चा करून घेऊन ती धारिका वरील कायद्याची कार्यकक्षा लक्षात घेता तातडीने पुढे सादर होणे आवश्यक आहे. या दृष्टिकोनातून अशा प्रकरणावरील कारवाई संदर्भातील कार्यालयीन कार्यपद्धतीच्या नियमपुस्तिकेतील प्रकरण 4 मधील संबंधित नियमांचा खालीलप्रमाणे पुनरुच्चार करण्यात येत आहे. 33. वैयक्तिक चर्चा. 1. एकाच विभागातील अधिकाऱ्यांमध्ये टिप्पणीची देवघेव करण्याचे टाळण्यात यावे. संबंधित अधिकाऱ्यांनी शक्यतो वैयक्तिक चर्चा करून आपले काम उरकवावे. 2. प्रत्येक विभागाच्या सचिवाने सल्ल्यासाठी, चर्चेसाठी किंवा निकालात काढण्यासाठी प्रकरण शक्यतो आपल्याकडे आणण्यास हाताखालील अधिकाऱ्यांना उत्तेजन द्यावे. 34. मौखिक चर्चा, आदेश आणि सूचना याची नोंद. 1. दोन किंवा अधिक अधिकाऱ्यांमधील चर्चेतून निघालेले मुद्दे आणि त्यातून निघालेले निष्कर्ष कारवाई संबंधी प्राधिकार देणाऱ्या अधिकाऱ्याने संबंधित फायलीवर अभिलिखित करावा. त्याचप्रमाणे एखाद्या अधिकाऱ्याने दिलेले सर्व मौखिक आदेश किंवा सूचना आणि आवश्यक तिथे असे आदेश ऑब्लिक सूचना देण्यास कारणीभूत असलेली परिस्थिती याचीही फायलीवर नोंद घेण्यात येईल. 2. अधिकाऱ्याने चर्चेसाठी कार्यालयाकडे पाठवलेली प्रकरणे 24 तासाच्या आत चर्चेसाठी घेण्यात यावी. मुद्दा क्रमांक 3. तेव्हा वरील नियमांचा उद्देश लक्षात घेता याद्वारे अशा सूचना देण्यात येत आहे की चर्चा करणाऱ्या अधिकाऱ्याने चर्चा करा असा शेरा नोंदवून फाईल परत पाठवण्याऐवजी ज्या अधिकारी आपले कर्मचारी यांच्याशी चर्चा करणे अभिप्रेत आहे त्या संबंधितांना चर्चेसाठी बोलावून वरील नमूद केलेल्या विहित मुदतीत त्या टप्प्यावर फायलीचा निपटारा होईल याची दक्षता चर्चेचा शेरा नोंदवून इच्छिणाऱ्या अधिकाऱ्याकडून यापुढे घेणे आवश्यक आहे. मुद्दा क्रमांक 4. या सूचनांचे ऑब्लिक आदेशाचे पालन काटेकोरपणे केले जाईल याची दक्षता राज्य शासनाच्या सर्व विभाग ऑब्लिक कार्यालयातील संबंधित अधिकारी ऑब्लिक कर्मचारी यांनी घ्यावी. मुद्दा क्रमांक 5. सदरील शासन परिपत्रक महाराष्ट्र शासनाच्या maharashtra.gov.in या वेबसाईटवर उपलब्ध करण्यात आलेले असून त्याचा संकेतांक आहे 20060814154425001 असा आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने हे परिपत्रक जारी करण्यात आलेले आहे.
तरी आपणास सर्वांना आदरपूर्वक विनंती आहे, आपण अद्यापही ग्रामविकास ई सेवा चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया सबस्क्राईब करून घ्यावे. या चॅनलवर अपलोड होणाऱ्या नवनवीन व्हिडिओंचे अपडेट पब्लिक नोटिफिकेशन मिळवण्यासाठी ग्रामविकास ई सेवा या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सदर gramvikaseseva channel हे कर्मचारी अधिकारी यांना दैनंदिन कामकाजात आस्थापनाविषयक, लेखाविषयक योजनांची माहिती प्राप्त व्हावी व दैनंदिन कार्यालयीन कामकाजात अचूक वापर करून शासन निर्देशानुसार अचूक अंमलबजावणी करता यावी या उद्देशाने निर्मित केले आहे. ग्रामविकास ई सेवा चॅनल निर्मितीचा कोणताही व्यावसायिक हेतू नाही. अधिक अभ्यासासाठी अद्ययावत मूळ नियम व अद्ययावत शासन निर्णयाचे वाचन करावे तथा उपयोग करावा. माहिती उपयोगात आणण्यापूर्वी अद्ययावत माहिती घेण्याची जबाबदारी आपली असेल. तथापि अनावधानाने राहिलेल्या त्रुटी वा चुकींसाठी ग्रामविकास ई सेवा टीम जबाबदार राहणार नाही. त्रुटी ऑब्लिक चूक निदर्शनास आणून दिल्यास सुधारणा करण्यात येईल. आजचा जो विषय आहे त्या विषयासंबंधी आपल्याला शासन निर्णय हवा असेल तर gramvikaseseva.com या संकेतस्थळावरील शासन निर्णय या टॅबवर क्लिक केल्यानंतर कार्यालयीन संहिता या टॅबवर क्लिक केल्यानंतर आपल्याला चर्चा करा हे पेज आपणासमोर ओपन होईल. आपण हा बघू शकता, चर्चा करा असा शेरा नोंदवलेल्या धारिकेवर चर्चा करून घेण्यासंदर्भात बाबतचा जो काही शासन निर्णय आहे तो ऑरेंज कलरमध्ये आहे आणि यावर आपण क्लिक करून हा शासन निर्णय डाउनलोड करून घेऊ शकतात. या व्यतिरिक्तही आपणास इतर विषयांशी शासन निर्णय हवे असतील तर त्याबाबतही सोपी पद्धत आहे. हा बघा, हा मॅग्निफायर दिसतोय, यावर आपण क्लिक केल्यानंतर इथे आपण टाईप करायचा आहे चर्चा करा. आपण अद्यापही ग्रामविकास ई सेवा चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ आपणास कसा वाटला याबाबतची comment आपण comment बॉक्समध्ये नक्की नोंदवा. तसेच ह्या विषयांची माहिती आपल्या सहकाऱ्यांना होण्यासाठी ह्या चॅनलला सबस्क्राईब करायला किंवा शेअर करायला विसरू नका. आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबूया. धन्यवाद.